गुड मॉर्निंग आपलं सुरू आहे बेसिक मॅथ बेसिक मै, बेसिक मॅथमध्ये आपण पाहिला आधीच्या व्हिडिओमध्ये फ्रॅक्शन त्यामुळे आपण पाहिलं फ्रॅक्शनची ऍडिशन सब फ्रॅक्शन मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे बरेच जणांचा डेसिमल फ्रॅक्शन यामध्ये लहान असो की मोठा असो डेसिमल फ्रॅक्शनमध्ये गडबड करतो तर बेसिक मॅथमध्ये आपण अशाच शॉर्ट ट्रिकमध्ये पाहतोय डेसिमल फ्रॅक्शन आता डेसिमल फ्रॅक्शन मध्ये सगळ्यात पहिले महत्वाचं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की फ्रॅक्शन कन्व्हर्टेड इंटू द डेसिमल फ्रॅक्शन फ्रॅक्शन त्यामध्ये पाहतोय आपण डेसिमल फ्रॅक्शन सपोज वी हॅव गिव्हन फाईव्ह अपॉइंट हा जो फ्रॅक्शन आहे फायव्ह अपॉइंट टेन या फायव्ह पॉईंट टेनला जेव्हा आपल्या डेसिमल फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करायचं असते तेव्हा आपण काय करायचं आहे इथे डिनॉमिनेटरला इथे सिंगल झिरो आहे सिंगल झिरो असल्यामुळे इथे काय करू आपण डेसिमल पॉईंट हा जो आहे इतकं स्टार्ट करायचा एक झिरो असल्यामुळे डेसिमल पॉईंट जे आहे आफ्टर वन डिजिट दॅट इज वी कॅन गेट हियर झिरो पॉईंट फायव्ह सेकंड वन सेवन अपॉन हंड्रेड आता सेवन अपॉन हंड्रेड असल्यामुळे देर आर टू झिरो मग आता इथे कमेंट करताना सेवन आणि लेफ्ट हँड साईड आता इथे सेवन वन टू वन टू सो वी कॅन राईट इयर झिरो पॉईंट झिरो सेवन नाईन फायव्ह थ्री अपॉन हंड्रेड आता डिसेंबर पॉईंट कुठे द्यायचा सांगितला मी तुम्हाला वन टू 1, 2, so we can write here नाईन 5, थ्री वन टू so we can write नाईन पॉईंट Suppose थ्री सपोज सेवन थ्री upon एट आपण थाउजंड कोण नाही आहे इथे या साइडनं आपण काउंटिंग करत जाऊ वन टू थ्री सो सेवन थ्री फायव्ह एट सो वी कॅन हिअर वन टू थ्री वन टू थ्री सो 7.358. 7.358. Suppose there is 8 upon 1000. So we can write here 8. 1, 2, 3. So here 1, 2, 3. Now here decimal point. So this is about the fraction into the decimal fraction. Okay. miya wande